सध्या लग्नसराईचे दिवस सुरू आहेत, त्यामुळे सोशल मीडियावर दररोज लग्न समारंभासंबंधित अनेक नवनवीन व्हिडिओ व्हायरल होताना दिसतात, ज्यांना लाखोंच्या घरात व्ह्यूज असतात. यातील काही व्हिडिओ फार भावनिक असतात तर काही फार मजेशीर असतात, जे आपल्याला खळखळून हसवतात. सध्या असाच एका लग्न समारंभातील व्हिडिओ व्हायरल होत आहे, जो पाहून तुम्ही 100% पोट धरून हसाल. चला तर पाहूया नक्की काय घडलं आहे ते. पाहण्याअगोदर चॅनेल पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, भर लग्न मंडपात नवरा नवरी विधिवत सात फेरे घेत आहेत. यावेळी त्यांच्यावर पाहुणे मंडळींकडून फुलांचा वर्षाव होतोय. नवरदेवाचे मित्र देखील स्टेजवर उभे राहून ते नवरा नवरीवर फुलं टाकतायत, पण त्यांची फुलं टाकण्याची पद्धत इतकी विचित्र होती की पाहून कोणालाही राग येईल. कारण ते नवरा नवरीवर फुलं टाकत नव्हते, तर अक्षरशः ते फेकून मारत होते, जी तिथे मंत्रोच्चार करणाऱ्या पंडितजींच्या अंगावरही पडत होती, ज्यामुळे पंडितजींना देखील राग येतो आणि ते हातातील बॉक्स समोर उभे असलेल्या नवरदेवाच्या मित्रांच्या अंगावर फेकून मारतात. यावेळी पंडितजी रागाच्या भरात त्यांना काहीतरी बोलताना दिसत आहेत. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होताच अनेक युजर यावरती प्रतिक्रिया देताना दिसत आहेत. त्यातील एका युजरने लिहिले, पंडितजींना इतका राग छान वाटत नाही, ते प्रेमानेही बोलू शकले असते. तर आणखीन एकाने लिहिलंय, त्याचे मित्र निरक्षर वाटतात, पंडितजींनी त्यांच्याशी योग्य ते केले. तर तिसऱ्याने लिहिलंय, पंडितजींनी अनावश्यक राग दाखवला. शेवटी एका युजरने लिहिले की पंडितजींनी बरोबर केले. तुम्हाला काय वाटते, पंडितजींनी बरोबर केले का चुकीचे? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.